बदलापूरच्या शाळेमध्ये दोन मुलींवरती झालेल्या अत्याचार प्रकरणी धक्कादायक गोष्टी समोर येत आहेत. आरोपी अक्षय शिंदेच्या घरावरती हल्ला करण्यात आलेला आहे. बातमी पूर्ण पाहूया, त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर बदलापूरच्या शाळेमध्ये अल्पवयीन मुलींवर अत्याचार करणाऱ्या अक्षय शिंदेच्या घरावर स्थानिकांनी हल्ला केलाय. अक्षय शिंदे याच्या घरावर हल्ला केल्यानंतर त्याच्या घरात काही धक्कादायक गोष्टी सापडलेल्या आहेत, त्यामुळे या प्रकरणाला वेगळं वळण लागणार का याबाबत प्रश्न उपस्थित होत आहे. अक्षय शिंदेच्या घरामध्ये काही खेळणी सापडलेली आहेत. अक्षय शिंदेच्या घरामध्ये ही खेळणी नेमकी का आहेत याबाबत अजून कोणतीही माहिती समोर आलेली नाहीये. दरम्यान अक्षय शिंदेच्या लग्नाबाबतही खळबळजनक माहिती समोर येतेय. अक्षय शिंदे याचे 3 लग्न झाले होते, पण या तिघीही अक्षय सोबत राहत नाहीत. या प्रकरणी आरोपी अक्षय शिंदेनं पोलीस तपासात गुन्हा कबूल केलाय. आरोपी अक्षय शिंदेचा जबाब व्हिडिओ रेकॉर्ड करण्यात आलाय. हा जबाब मोठा पुरावा म्हणून पोलीस कोर्टात सादर करणार आहेत. बदलापूरच्या शाळेत 2 अल्पवयीन मुलींवर झालेल्या अत्याचारामुळे महाराष्ट्रभरातून संतप्त प्रतिक्रिया येत आहेत. मंगळवारी बदलापूरमध्ये संतप्त जमावानं रेल रोको केला. या प्रकरणातल्या दोषीला फाशीची शिक्षा द्या या मागणीसाठी बदलापूरमध्ये रेल रोको आंदोलन केलं. आरोपी अक्षय शिंदे याचं वय 24 वर्षे असून त्याला शाळेनं सफाईसाठी नेमलेल्या कंपनीनं कामावर ठेवलं होतं. आरोपी अक्षय शिंदे 1 ऑगस्टला शाळेत कामावरती लागला होता.